नमस्कार मित्रांनो, मी विक्रम पाटील तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आहोत पाटण तालुक्यातील मंद्रुळ कोळे पाटील आव्हाड. हे माझं गाव आहे मित्रांनो. या गावात प्रत्येक वर्षी दत्त जयंतीचा कार्यक्रम सर्वात मोठ्या उत्साहाने होतो. आज तुम्ही पाहतच असाल. त्याच्यानंतर मग कीर्तनाचा कार्यक्रम होतो, त्याच्यानंतर महाप्रसाद होतो आणि त्यानंतर
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा. श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरु बघ सांगे, गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरु.
चल की भैया.
वरनं पाय टाकायचा वे. गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर. बघ रे व्यवस्थित खाली फिरवू ना.
कृपा तुझी माझ्यावरी राहो दिगंबरा. दत्त दत्त गुरुदेव दत्त श्री दत्त दत्त गुरु दत्त. नसे कशाची कमी तुझ्या दरबार. दत्त दत्त गुरुदेव दत्त श्री दत्त दत्त गुरु दत्त. दत्त दत्त गुरुदेव दत्त श्री दत्त दत्त गुरु दत्त.
तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही.
राधा राधा कृष्ण ए राधाचा नवरा नवरा फिराय गरगरी अरा राधा होतो हरी अरा. राधा राधा कृष्ण जवळ ये ये बाळा जवळ ये. पाणी प्या जवळ. गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण हा.
तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
वारकऱ्यांना लाजायचं, हा वारकऱ्यांना दोन गोष्टी करताना लाजायचं नाही, एक जेवताना आणि दुसरं गाताना, दोन गोष्टी करताना लाजायचं नाही, बरोबर? नाही मी एकदा असंच म्हणलं, सगळ्यांनी माळा घाला, सगळ्यांनी माळा घाला, एवढ्यात एक पोरगं उठलं, म्हणलं सगळ्यांनी माळा घाला आणि बोकडांचं काय करायचं? उठाला उठाला. हा, देव कशासाठी आलं? देव जन जन्माला कशाला, अवतार कशासाठी घेतो? धर्म रक्षा वया अवतार घेसी.
घ्या रे दोन्हीच्या कोपरा, घ्या रे दोन्हीच्या कोपरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा. श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरु बघ सांगे, गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण.
मित्रांनो, हे आहेत ऋषिकेश गाडगे, यांनी या महाप्रसादाचं आयोजन केलं आणि हा महाप्रसाद दत्त जयंतीनिमित्त त्यांनी दिलेला आहे. तर ते काय म्हणतात बघूया आपण जरा. तुम्हाला काय बोलायचं असेल बोलू शकता.
दत्त महाराजांच्या कृपेने आमच्या सर्व मनोकामना पूर्ण झाल्या. त्यांची अशीच आमच्यावरती कृपादृष्टी राहो यासाठी यावेळचा हा महाप्रसाद दिलेला आहे.
अरे वा, छान छान, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आमच्या गावातील दत्त जयंतीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. रामकृष्ण.
नदी वाहे काळ चाले चालवी.